Kolhapur जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांची मोर्चेबांधणी करण्यासाठी शिवसेना शिंदे गटाची बैठक आमदार राजेश क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली Kolhapur आत पार पडली. दरम्यान महापालिका निवडणुका जिंकण्यास महायुती सक्षम असल्याचा दावा आमदार क्षीरसागर यांनी केला.
सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झालाय. या पार्श्वभूमीवर आमदार राजेश क्षीरसागर यांनी शासकीय विश्रामधाम इथं शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. बैठकीत बोलताना आमदार क्षीरसागर यांनी जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्यास महायुती सक्षम आहे असं सांगत महायुतीच्या कल्याणकारी योजना घरोघरी पोचवाव्यात, नागरिकांचे प्रश्न सोडवण्यास प्राधान्य द्यावं असं आवाहन केलं. त्याचबरोबर महायुतीमध्ये बाहेरून येणारे कार्यकर्ते नेत्यांचं स्वागतच आहे, मात्र महायुती भरभक्कम असल्यानं कोणावरही अवलंबून राहण्याची गरज वाटत नसल्याचं स्पष्ट केलं. यावेळी सुजित चव्हाण, रमेश खाडे, तुकाराम साळोखे, सुनील जाधव, कपिल केसरकर, देवेंद्र खराडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.